नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, यापूर्वी मी तुम्हाला रब्बी मका लागवड करताना कोणतं बियाणं निवडायचं याच्याबद्दल माहिती दिलेली होती. त्याप्रमाणे मी बायोसिड 9792 ची लागवड माझ्या क्षेत्रावर केलेली आहे. पण त्या व्हिडिओवर एका शेतकऱ्याने अशी कमेंट केली की रब्बी हंगामामध्ये 9792 जी मका आहे ती व्यवस्थित उगवण होत नाही. तर तुम्हाला पुराव्यासह मी तुम्हाला उगवण क्षमता दाखवणार आहे. त्याचबरोबर आपण 50 क्विंटल पर्यंत प्रति एकर अवरेज कसं काढावं, त्यासाठी खत व्यवस्थापन काय करता येईल याबद्दल मी माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवतो की माझ्या क्षेत्रामध्ये उगवण क्षमता कशी झालेली आहे. तुम्हाला तर मी सांगितलंय की टोकन पद्धतीने मी लागवड केलेली आहे आणि 9 इंचावर मी ते सेट केलेलं होतं. तर तुम्ही इथं बघा, 1 2 3 4 5 6 7 अशा प्रकारे एकदम 99% पर्यंत उगवण क्षमता येथे आढळून येते. तुम्ही संपूर्ण क्षेत्रभर बघा, रांगा एकदम हुबेहूब दिसत आहे. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारच्या उगवण क्षमतेला फटका बसलेला नाही. जरी थंडी थोड्याफार प्रमाणात होती तरी देखील कोणत्याही प्रकारचा फटका 9792 बियाणाच्या उगवणीमध्ये आलेला नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, या क्षेत्रामध्ये जर आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन काढायचं असेल तर खत देखील आपल्याला योग्य प्रकारे द्यावं लागेल. मग कधी द्यायचं खत? तर शेतकरी मित्रांनो, पहिलं खत तुम्हाला पेरणी वेळी द्यायचं आहे. दुसरं खत साधारणपणे मका गुडघ्या इथपर्यंत वाढल्यानंतर तुम्हाला दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि जेव्हा कधी आपला मका तुरा फेकतो त्यावेळेस आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी असं 3 वेळेस जर योग्य प्रकारे खत व्यवस्थापन केलं तर मात्र त्याला जास्तीत जास्त उत्पादन साधारण 50 क्विंटल पर्यंत येऊ शकतं. याही पेक्षा जास्त उत्पादन शेतकऱ्यांनी आतापर्यंत काढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणतं खत व्यवस्थापन करणार? पेरणी वेळी आपल्याला मिश्र खताच्या 2 बॅग, त्याचबरोबर युरिया जो आहे तो आपल्याला अर्धा बॅग द्यायची आहे. आता मिश्र खत कोणतं वापरणार? तर 1846 आहे, 1232 16 आहे, 10-26-26 आहे. त्याचप्रमाणे मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या निविष्ठा उपलब्ध आहेत. त्यापैकी तुम्हाला 2 बॅग घ्यायच्या आहे आणि त्याबरोबर अर्धा बॅग तुम्हाला युरिया घ्यायची आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला पेरणी वेळी किंवा जर पेरायच्या वेळी तुम्ही टाकू शकला नसाल तर आंबवणीला नक्की हे खत व्यवस्थापन तुम्ही करायचं आहे. त्यानंतर जेव्हा गुडघ्यापर्यंत मका वाढून येते त्यावेळेस तुम्ही तणनाशक फवारल्यानंतर ते खत व्यवस्थापन करू शकता. त्यावेळेस तुम्हाला पुन्हा मिश्र खत जे आहे ते मी तुम्हाला सांगितल्यापैकी असेल तर त्याचं तुम्हाला 1.5 बॅग म्हणजे 75 किलो मिश्र खत, त्याचबरोबर तुम्हाला अर्धा बॅग पुन्हा युरिया घ्यायची आहे आणि त्याबरोबर तुम्ही झिंक सल्फेट घेऊ शकता. झिंक सल्फेट जर तुम्ही तिसऱ्या खत व्यवस्थापनालाही जर वापरणार असाल तर 5-5 किलो दोन्ही वेळेस तुम्हाला द्यायचं आहे, किंवा तुम्ही दुसऱ्यांदा जेव्हा खत व्यवस्थापन करत आहात तेव्हा तुम्ही एकूण 10 किलो जरी झिंक सल्फेट दिलं तरी त्याचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर MOP जे आहे ते देखील तुम्हाला एक बॅग घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरं जे खत व्यवस्थापन आहे ते मकानं तुरा फेकल्यानंतर आपल्याला करणं गरजेचं आहे. जर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही 5 किलो झिंक सल्फेट दिला असेल तर तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्हाला पुन्हा 5 किलो देणं गरजेचं आहे. दुसऱ्या खत व्यवस्थापनात जर 10 किलो झिंक सल्फेट दिला असेल तर मात्र नाही दिलं तरी चालू शकतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये 1.5 बॅग मिश्र खत आणि अर्धा गोणी युरिया देणं खूप गरजेचे आहे. जर या पद्धतीनं तुम्ही तीनही खत व्यवस्थापन केले तर तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे 50 क्विंटल प्लस उत्पन्न घेण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला जे पुराव्यासह उगवण क्षमता दाखवली आणि जे खत व्यवस्थापन सांगितलं या पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं तर 100% तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन येईल. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी दिलेली माहिती नक्की आवडली असेल. जर आवडली असेल तर नक्की मला सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.